काणकोण परिसरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक आणि पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. नगरसेवक शुभम कोमरपंत यांनी सांगितले की, अलीकडेच एका 50 वर्षीय नागरिकाचा याच रस्त्यावरील खड्ड्यामुळे जीव गेला. ते कुटुंबातील एकमेव कमवता सदस्य होते. पाळोळे आणि आगोंद मार्गावरील रस्त्यांची अवस्थाही अत्यंत वाईट असल्याचं त्यांनी नमूद केलं.
आज आमी आहात ते तुगेले चार रस्ता टू पालोलेम, चार रस्ता टू आगोंदा रोडार. हिंगा एक पयर एक घटना घडली की एक दोन दिसां पयलीं आमचो एकटो उपेंद्र बांदेकर म्हणजे जीव सोडलो. आनी जीव सोडपाचें कारण म्हळ्यार येदो फोंडकुलो तो आतां तेमी PWD पुरवयला. त्या उपेंद्र बांदेकराचे फाटल्यान एक आवय आसा, बेड रिडन. तेजी तोच एकटोच भुरगो तेका तोच पळयतालो. आयज तेजे हाल कितें जाले आसतले पळया. एक फॅमिली एक काबार जाली. ते जावपाचें कारण म्हळ्यार बॅड रोड्स. आनी आमी हे कितले एकदां तुगेले हिंगाच्यान तो हायलायट केलो. आगोंदाक सेम जाल्लें आसा. आगोंदाक वचपा परिस्थिती ना, सगळी कडेन फोंडकुले. आतां हे सरकार म्हणटा की आमी हिंगाच्यान रोड पास केल्लो आहा, चार रस्ता टू आगोंदा रोड पास जाल्लो आसा म्हणटा. वर्क ऑर्डर इश्यू जालो, पूण केन्ना काम स्टार्ट करतले? आयज हांगाच्यान तुगेलो डेली हेजेर कितलो लोक ट्रॅव्हल करता, फॉरेनर्स येता, ट्युरिस्ट, आमी इंडियन ट्युरिस्ट येता. पूण हे समज तुमी फोंडकुल तरी एटलिस्ट पुरया. पोटहोल्स आतां जाल्ले आहा तुगेलो हिंगा आगोंदा तर सामको रोडार परिस्थिती पळोवपाक ना. ते आनीक तुगेलो लोक मरपाची तुमी वाट पळयता काय कितें? हांव सरकारा कडेन मागता आनी कोण कन्सर्न कॉन्ट्रॅक्टर पडला ताका तेमी जाता तितले बेगीन तुगेलें हें फोंडकूल पुरोवची.
खुबश्या कडेन कितें जाता, कितें बांदतलो जाल्यार एक बळी दिवचो पडटा. बळी दिलो की काम जाता. तसो हो बळी तरी रस्त्याचे फोंड पुरोवपाक गेले, हाजे बद्दल तुमकां कितें दिसता?
एक दुर्दैव की आमी एक आमचो काणकोणकार तो आमचो भाव तो एक समज वचप आनी ते बी असले कारणां खातीर तेतून कोणूय उरपाक शकता. आयज कोणाचो जीव वचपाक शकता. पूण तेजे एटलिस्ट तेंच्यांनी तुगेलो आतां जागे जावचें की आनीक असली तुगेली परिस्थिती निर्माण जावची न्ही म्हूण. कित्याक हो आतां आमी वारंवार तुगेलो न्यूज हाडटा तरी आसतना ऑथॉरिटी थिंगा स्लो काम करता. जंय तुगेलो आतां एक काम दाखयलो त्या दिसा तुमी दुसरे दिसाक काम स्टार्ट जावपाक जाय आसलें. पूण आतां गेल्ले आमी तुगेलो हिंगा पालोले रोड तो पळोवपाक शकता तुमी, आगोंदा रोड, म्हळ्यार रोडाची तुगेली दुर्दशा जाल्ली आहा. पूण हेजेर तुगेलो फक्त दुर्लक्षपण जाता.
जेन्ना जम्मू आनी काश्मीराक अतिरेकी हल्लो जालो आनी काही लोक शहीद जाले, त्या टायमार ऑपरेशन सिंदूर म्हण सरकारान केले आनी काही लोकांक मारले, काही अतिरेक्यांक धरले. आयज परिस्थिती अशी आसा की ऑपरेशन PWD अशें म्हण करपाची गरज आसा, कारण आयज PWD लागून खुबशे लोकांचे सिंदूर पुसले गेले वतात. आयज आमचो हांगा एक भुरग्याक काल मरण आयलें. हाजें कारण हांगा रस्त्याक पडिल्ले फोंड. रस्त्याक फोंड पडिल्ले ते सुद्दां पुरोवपाक PWDक वेळ काडून धोरण करता. हाचें कारण कितें खबर ना, पूण हे जर व्हडले मंत्री किंवा आनी कोणी VIP येतात जाल्यार रोखड्या रोखडे रस्तो रातोरात रिपेर केलो वता, पूण जो मनीस टॅक्स भरता त्या मनशाक किंमत दिल्ली वतना. आयज हो भुरगो मेला तो सादारण 50 वर्साच्या वयलो, तागे घरा कडेन खंय आनी कोण ना, आवय हातुणार पडिल्ली आसा आनी त्या सगळे आवयलो सर्वीस तो करपी आशिल्लो, पूण आवयलो सर्वीस करपी एक आदार हांगा PWDच्या हलगीचपणा लागून हांगा मरण पावलो. आयज आमी म्हणटात की जे आतां गोंयान आसात ते खंय खंय हल्ले जातात, कोण कोण मरतात, पूण हल्ले कोण तरी दुसरो मनीस करता. पूण हांगा जे फोंडान पडून जे लोक मरतात हाका कंप्लीट PWD जबाबदार अशें आतां लोक उलयतात आनी त्याच बरोबर PWDचेर कडक कारवाय करची अशें म्हूण लोक मागतात. कारण लोक वारंवार PWDचे रोड टॅक्स भरतात, बाकीचे टॅक्स भरतात, पूण लोकांच्या नशिबान मात रस्त्यार कोण मरपाचें बरयल्लें आसा काय कितें अशें आतां लोक मागतात. आनी त्याच बरोबर लोक आतां उलोवपाक लागल्यात की रस्त्यार फोंडान पडून मेलो की PWDचेर केस जावपाक जाय अशें म्हूण लोकांनी आतां डिमांड करपाक लागल्यात. इन गोवा खातीर रुशांत प्रभुगांवकार, काणकोण.